माणसे तुझी काळजी वाटते ग मला, लई काळजी वाटते मला. मी घाबरते वय त्या भवानीला, तिला कचा कचाच
हम्म धरा.
आपटे ती का म्हणा असे डबे.
तर गेला तिकडं घसरला असन.
तिला उपकार केला आणि धोऱ्या वाटते केला. हम्म अरे तुमची साडी पुढे चल. ती जरा आईकडे वाकू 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 बघती, काय बघती आईला?
पोरीच्या जातीचं लय अवघड असतं. एकदा दुसऱ्याच्या घरी दिलं तर तिकडचीच होऊन जाते.
माझी मानशी जाईन बाई, पंधरा दिवस माझं लेकरू राहिलं स करमत होत. मी बार झाल्यात कवाच म्हणलं होतं तोड तोड तोड.
आत्या अक्का मग एवढ्या भेंड्या तोडू राहिल्या?
अगं मानशील जायची तिला उलशाक देते, आणि तुला म्हणलं होतं ना तोड सकाळी, काम झाल्यावर तोडी ते, काम झाल्यावर अजून काम नाही झालं तुझं, मग तोडी ते मी.
आता घरात काय काम नसतं तुमचं पण ना, नुसता भांड्यावरच भांड्यावरच डोळा असतो.
अग भांडत नाही रेश्मा, हे तोडायचं म्हणत होते पिशवीत तिला द्यायला उलसाक, वानवाळा नकोय.
हम्म तोडते ना. हा मी हिरव्या मिरच्या तोडते, तुम्ही भेंडी तोडा, पण जरा आपल्यालाही ठेवा.
हा
काय नाही, त्यांच्या इकडे भेंडी असेल ना, बाजारात भेटत असेल ना.
अगं ही आपली गावरान आहे रानातली, बिगरती फवारा मारलेली, माहित नाही का तुला?
हम्म मग माहितीये, एवढ्या कष्टाने सेंद्रिय शेती लावली आपण, सोपं आहे का?
तोड मिरच्या त्या
हम्म हा मी मिरच्या तोडते.
कशा तोंडात तोडी ती काय आणायचं ना ते काय
हाई माझ्याकडे पदर, त्याच्यात तोडते ना.
पदरात
पोरगी जायची.
शेतात चुकत.
होय आत्या, पण मी काय म्हणते, ताई एवढ्या दिवसापासून इथं येत, ताईला घ्यायला भाऊ का नाही आले हो?
अगं त्यांना काम आहे काय, नका काही आहे ना, नाही आला तर हाय ना तीच सासू संग.
हा पण हाय, पण आता शेवटी आता मी माहेरला गेल्यावर हे तर येत असते, म्हणून विचारलं, म्हणलं त्यांच्यात असं काय हाय का बरं.
कशाच हे सुजगा भूत नाही का, उठलं की पळतो, टाळी की लगेच पोळीच आहे माझ्या लेकाची, तसं लोकाच आहे का?
पण आता नवऱ्यानी पण यायला पाहिजे ना घ्यायला, ते लागत आहे तुमच्या तोंडाला. मी मिरच्या तोडीते जाऊ.
तोड.
काय बाई, सगळं भरू भरून द्या यांना. खरे मम्मीलाच फोन लाविते. हॅलो मम्मी, अगं बघ ना, अगं पोरगी जायची आज यांची. हम्म तेच नंदबाई बारक्या आलेल्या. अगं मरणा मातीचं भरू भरून देऊ राहिल्यात. सकाळ धरून मला सांगितलं होतं, मागं लागल्या होत्या, कुठं वांगे तोड, कुठं भेंडी तोड, कुठं मिरच्या तोड. मी केलंच नाही, मी मारला कान. हा अगं एवढा भेदभाव करतेत का? पोरगी जायची तर आता सगळं दिसत आहे. हा आणि सुनाला काय नाही का तवा?
मग आणि मी तुला मागच्या वेळेस वांगे तोडून आणत होता, काय म्हणल्या, कशाला वांगे तोडून घेऊन जाती हा, आणि त्या तिकडं नाहीत का? अगं लय अवघड आहे. आणि तुला म्हणत असती लय साईड घेत असती ना माझ्या सासूची. हम्म तुला तर कधी कधी मीच खडूस वाटत आहे, अजून काही नाही. मग हा मिरच्या तोडू राहिल्या आता, बघते ना आता काय काय देती. पटकेशीन घरात जाते नाही तर सगळं सगळं घेऊन जायची, काय काय बांधून देती काय माहित, लक्ष ठेवावं लागत बाई, लय अवघड आहे. शेवटी पिट्टा मा पडतोय. हा बर ठेव फोन, तू लाविते दोन चार तोडून घेऊन जाते पटकेशीन घरात. अजून आल्याच नाही म्हणते मिरच्या.
मम्मी, अगं मम्मी, किती वेळची शोधते तुला घरात मी. इकडे येऊन बसली होय तू?
ये बस. अगं गवार आणि ह्या भेंड्या नाही का म्हणलं तुला न्यायला, तोडी ते तोड्या.
कशाला तोडती, राहू द्यायचं.
तसं असतंय होय ग माणसे, माझा जीव राहीन का? आईचा जीव कसा असतो? हा माझं लेकरू दोन घास खाईन असं, त्यासाठी जीव निघतो ग.
अगं मी तुला हे म्हणत होते की वहिनीनी माझ्या सासूला किती फुगवलंय. आता ती आहे ना सगळा इकडचा राग आहे ना तिकडे जाऊन काढणार आहे. माझ्यावर तर आता लई ताण आलाय मला की काय करू काय नाही. मी मला टेन्शन आलंय घरी जायचं म्हणलं.
बघ टेन्शन घेऊ नको.
अगं पण मम्मी तसं नाही ना, तू कसं वहिनीला बोलती पण एवढं फडाफडा, परत तिला जीव पण लावती, पण माझी सासू तसं नाही ना बाई. माझी सासू आहे ना मला असं जीव लावित नाही ना.
तू म्हणती ना तुझी सासू जीव नाही लावीत, आपलं चुकू द्यायचं नाही. ती काही बोलू, तुझ्या तोंडात मारलं तरी घ्यायचं, आपली खानदानी तशी. पण तसं काय महागारी बोलू नको, काय नको, तुझं बी चांगलं होईल. आता वहिनीला मी कशी करते, फाडफाड बोलती, तू म्हणती तिला जीव लावी ती.
हम्म.
आ
पण वहिनी जर अशा उपाशी झोपल्या तर तू उठून भाकर तरी खा म्हणती, पण माझी सासू तशी नाही ना बाई.
आपण राग नाही धरायचा भाकरीवर, आपण खाऊन घ्यायची भाकर. काम केल्याने मरत नाही, भाकरीने मरत. मग आपण दनादना काम करायचं, भाकर खाऊन घ्यायची. ती काय तुझ्या तोंडातलं हिसकावून घ्यायची का? अगं माणसे, टाकेचे घाव सोसले तर देव पण पावत.
अगं मम्मी तू पण काय वहिनीच्या जास्त नादी नको लागत जाऊ आणि जास्त काही भांडत नको जाऊ, मला तुझी लई काळजी वाटते.
त्या रेशमीला वय मी घाबरते वय त्या भवानीला, तिला कचा कचाच मिरची चावली ग. पळ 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 माणसे, मला पाणी आण. ए, तिचं नाव घेणं पण गुन्हा आहे ग बाया, लय बेकार. अयो आग झाली ग बाया, लय गावरान मिरची तिखट. ये ग रेश्मा, मोठा डबा आण बरं.
सगळंच लागत आहे यांना.
अगं टाकी ते फक्त खायचं तोंड चलत.
जरा एकच सापडला मला, दुसरा नव्हता ते बारका तिथं
तिथंच आहे खाली आहे, नीट बघ.
नव्हता तिथं आत्या.
अगं तिथंच आहे त्याच्या शेजारी, बघ एकदा.
हम्म आवडीचे पापड आहे ते.
काय म्हणते?
म्हणलं आपल्याला डाळ भात सोबत तुम्हाला आवडत आहेत ना आता थोडं थोडं.
मस्त आहे इथं, खा. मी तर खात नाही, तूच खाती.
हा तोंडाला जसं काय यांचं शिवलेलंच असतंय, मीच खाते खाते. आणि आपण त्यांना करून दिले होते ना पापड,
करून दिले तर आता दिले तर काय फरक पडन का?
पण आत्या आपण जेव्हा पापड लाटले होते तेव्हा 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 दिले नाही का सांगा बरं तुम्हीच.
किती हम्म किती लाटले होते? एक किलोचे लाटले होते.
हा मग आता दिलेच होते ना आता.
आणि मग किती दिवस झालं? दोन महिने झाले.
हा पण आता तीन तीन तायांना दिले होते म्हणून म्हणलं. दुसरा डबा दुसरा डबा आणते.
तोंड का म्हणून होतंय तुझं असं?
सगळं द्या, भरून द्या, सगळा सगळा डबा देऊन द्या, मरू तिकडं. हा
नुसतं तिला हीच पाहिजे, तोंड वाकडन तिकडं कराय.
अवघड हे. हम्म जरा
आपटे ती का म्हणा असे डबे?
ते गेला तिकडं घसरला असन.
ह्याच्यात काय आहे बघ बरं. हे
तुमचाच पांढरा केस दिसतोय, काय असणार आहे अजून?
पीठ कोण मळीत? असं केलं तर कोणी? ते वड्याचं होतं ना,
सगळं भरून द्या ना. वड्या आत्या, वड्या थोड्याच राहिल्यात आता. वड्याचे भाजे करू करून करू करून ते संपल्यात.
खाल्ले असते ना. बाजू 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 दम आहे तोंडाला. पाऊस पडलं की बाय भजे वडे आणि पापड.
मला लागत का यांना ते दिसन आता थोड्या दिवसात. काय
काय म्हणते ती?
काय नाही म्हणत, भरा ना, त्यांना उशीर होतोय. ते काय ते बॅग आवरा आवरी चालली त्यांची पण आवरा.
अगं मम्मी कशाला एवढं बांधू बांधू देती, तुम्हाला राहू दे ना थोडं काही.
हा मी तेच म्हणत होते कशाला. हा आम्हालाच राहू द्या.
गब्बस थोबड तोंडाचे, तुला तर लय पाठ आहे वर हाताची.
बरा
कशाला एवढा त्रास घ्यायचा बरं?
राहू दे खाशीन.
जरा हात लावला का, बसा खाली.
चालले ना आता मी.
बस बस बसा थोडा वेळ जरा. बॅग आवरून आल्या.
तिला हळदी कुंकू लाव.
हा लावी त्यांना, द्या तो डबा इकडं.
बाई कोणी डबडे डुबडे चालले तो
हा चालले ते डबड डुबड.
उरकलं बाई, उशीर होतोय, गाडी नाही भेटायची आपल्याला.
हा ना. हम्म.
मग गाडी आहेत.
या या मावशी, तुमची लय आठवण येईन बाई मला.
सात वाजत
लई आठवण येते बाई, कोण आठवण करतंय माझी सांगा. येईन बाई करते ना.
हम्म.
काय येतलं पिशीत?
होय.
हं?
दिलंय बांधू बांधू एवढं.
आत्या त्यांची साडी द्या ना आणलेली.
आहे ना.
बसा बसा इथं बसा, सारखा इकडे जरा हस जरा त्यांना देऊ आपण. इथं बसा बसा बसा, थोडं माग सारखं ना तुमच्या सासूबाईला साडी दाखवू ना जरा. थांबा ना, त्यांना द्या ना हातात. आता बाकीचं जाऊ द्या, जे झालं गेलं जाऊ द्या. आणि ही मस्त बायकी तुम्हाला आत्याकडून साडी धरा.
अगं बाय,
साडी म्हणजे आपली नऊवारी साडी, बा तोंडात साडीच येते.
नऊवारी आहे काय?
हा नऊवारी आहे.
अगं बाय, मस्त झाली बरे, बरा उपकार केला बाय साडीचा.
हम्म बघा कशी आहे कशी आहे काढून बघा ना.
चांगलं बाय, आज साडीची अंगोर बी आहे माझी, हेच कलर आहे बाय मला. आज काय येईन बाय, दिस दिसत नाही का कसा कलर आणा काय करावं. तो कलर आणला काय?
ही चांगली.
काय ती चांगली
अयो सेम टू सेमच आहे.
चांगलीच आहे.
हे एकच आहे ना आत्या.
कशी हे काय अशीच कलर, काय कलर बदलून नाही आणता आला काय?
तू गप बस ना. ती तसा आहे काय कलर त्यो?
मग कसं आहे हे काय
वेगळं आहे.
वेगळा आहे ना त्यो.
तशीच दिसू राहिली एकदम हलकी आहे जरा, है ना?
हलकी आहे एकदम.
मस्त मागाची.
चष्मा लाव तू चष्मा.
हा हलकीच आहे.
अहो थोडी हलकीच आहे,
अहो मस्त माग दिसते ना.
अगं बाया, ती दीड हजाराची साडी.
नको बाय. अगं बाई, दीड हजाराची साडी बाया, ही काय साडी आणली बाय मला अशी? तुमची दीड हजार राहू दे, अशी शंभर रुपयाला साडी येते नऊवारी.
अहो तुम्ही लाखाचं नेसा, ही आमची पांढरी दशी जाणी सून मानाची, माना पानाचं असतंय.
हम्म काय ही शंभर रुपयाला साडी देऊ का आणून किती? माना पानात असते पण नीट नीट कधी यावं ना यायचं तर करायचा उपकार तर येईन असं असतं काय?
अगो उपकार केला आणि वायाला गेला. हे काय तशी साडी आहे का कशी?
हा लय बाया, हं उपकार केला आणि धोऱ्या वाटत गेला.
अरे देवा,
हा हे आणलं काय असं?
अहो दिलं ना आत्या, घ्या ना आता.
नको आहे मला ही साडी. पुसायची फरशी पुसायची फेकून द्यायचं कशाला ही?
फरची पुसायचं आहे ते.
मग काय फरशी पुसायची नाही तर
पण थोडी भाडे आणली असते तर काय झालं असतं. खेकडे पिकडे खाऊ घातली पुरीला.
तो द्यायचा ना बेमटावरलं. फुसफुस फुसफुस करीत राहिली.
होय
काय लेकीला मस्त खेकडे घालती मा,
होय तू पाणी आण.
बघा बघा,
लेकीला मस्त खेकडे घालती, मासे घालती, चिकन घालती, येईनीला काय तर पनीर मग काय तर कुरडईन भजे. आणि आता काय हे असं लुगडं आणलंय पावशेरच हलकट,
पावशेरच आणलं होतं पनीर. हा आता तोंडातून निघलं.
अशी हलकट आहे बाई.
अरे देवा,
हम्म
वहिनी
शिव्या द्यायला लागल्यात काय?
मग हलकट येईन भेटे हलकट.
आणि तुम्ही काय कोणचं वर हात करीता?
आमचा वरच हात आहे,
कशाचा वर हात आहे कावा?
काय दिलं बरं तुम्ही, काय देऊन दमलं बरं?
आम्ही किती कमी करतो.
तू ग बस ग माणसे, तोंड नका करू.
अगं दे दे दिलं नाही आमचा खायचा वायदा आहे काय त्यांचा? त्यांच्याकडून खायचा वायदा आहे आम्हाला.
हा हे कुठं लिहिलंय?
मग आमच्या लेकीकडून खायचा वायदा नसतो.
हा
उलट सुनाला लावायचं असतं जास्त देत असते.
हा ले सुनाचं खायचं आणि तुमचं नाही द्यायचं.
हा सुनाचं मग आमचं नसतं देत आम्ही, आम्ही नसतो देत.
आत्या भांडण नका करू, पोरगी जायची.
हे असं लुगडं आणलं काय अरे याला काट आहे का नाही काय चवाची?
सगळं पदर आहे, काठ आहेत.
काय काटून पदर हे बघा माझ्या पिशीतलं लुगडं कसं आहे, कलरला कलर आणलाय बघा माझं लुगडं तरी बघा हे
बाई काय कलर आहे हो, दाखवा.
बघा बघा हे लुगडं माझं बघा बघा तुम्हाला जे प- डोळे पाहायला का खायला इथं बघा हे लुगडं माझं बघा झ- झंपर
चांगलं आहे बरं काय चांग
अहो तुम्ही तेच म्हणलं, तुम्ही लाखाचं नेसतान, पण आमचं तर घाला गरीबाच.
पिसांनी बी. हम्म. हे गरीबाचं असं का फरची पुसायचं आणि फेकून द्यायचं. निदान दोन एक महिने तरी घातलं पाहिजे ना अंगावर.
आणि हे फरची पुसायचंय का आता? ही कशी ना आम्ही साडी मऊ
मग कसं आहे कसं आहे?
नाही थोड नाही जास्त नाही, पण जरा स्वस्त दे बरं.
ह्याच्यावर लोळ दे इकडं.
सस्ती असू नाही तर मस्ती असू, काय तुला लई लावली पाणी त्या साडीला? उपकार केला आणि धोऱ्या वाटते केला. हम्म अरे तुमची साडी
अरे देवा, आणि कशा संग खावा?
काय संग खातात आमच्या आम्ही अशी काय साडी आणली हा
एवढ्या साडीला नाव ठेवायचं वय. हजाराची नेसली नाही तर उघडीच बसली.
उघडीच बसली, पण मी अशी हजाराची निसतच नाही.
हा,
आमच्या गरीबाची शक्ती तशी भक्ती निसत असू, पण हे काय आणला पोचारा.
सक्तीसाठी भक्ती म्हणजे पाच पाच हजाराची नेसतात काय? दहा दहा हजाराची नेसतात काय?
मग मग पाच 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 हजाराची साडी राहते मला ही.
चार बाऱ्या फेकितात अंगावर लुगडं. आणि नका नेसू.
आणि ही साडी आणला असा पोचारा फरशी पुसायची उद्या फेकून द्यायचं.
हा, शंभराचं तुम्हाला फरची पुसायला लागत आहे.
कशाला उपकार केला? उपकार केला आणि धोऱ्या वाटत गेला.
सोडा ना बाई,
चल ग, उठ उठ ग, चल. साडीसाठी आलो काय यांच्या. बघ ही साडी माझी साडी. हे पाणी पियात असलं तर पिधर
ते सामान द्या बाई आता. चला, चला.
दर हे माणसी उचल पिशवी तुझी.
कशाला ती गाठोडे गाठोडे घेती. पुढे चल. ती आईकडे वाकू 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 बघती. काय बघती आईला? या इकडे साडी बरं झालं तिला वाटत आहे उद्या चालू होईना आपल्याला कोणाला नेसायला.
हम्म, काय
अहो मानसी,
हा
म्हणतय
अहो तुमची पोरगी चालली पण.
शंभराचं फरची पुसायला आणि फरची पुसायला
चल चल निघ.
आत्या त्यांचं जाऊ द्या पोरगी,
आणि सुजग्या बातक्या आणि घेऊन पळालय
आत्या त्यांचं जाऊ द्या, पोरगी गेली तुमची. हो, रडायला लागल्या. चला.
माणसे.
मम्मी
लेकरच. गप, मी येते चक्कर मारायला येत हिरीत ढकलो, पण त्यांच्या खानदानी देऊन नाही पोरगी. मला असं वाटतंय लय आपट माणस माणसे तुझी काळजी वाटते ग मला, लय काळजी वाटते मला.
मम्मी नको काळजी करू तू, मी राहीन नीट. नको काळजी करू मम्मी, नको रडू, काळजी नको करू माझी.
काळजी वाटल्याशिवाय का तुझी काळजी वाटते मला, झोप नाही येत मला.
नको रडू, गप ना. मला जाऊ वाटन का मग?
गप.
चल मग असे व्हाय ग, लय पगुळ पाना पगुळ पाना गाजा बताना. चल कवर बी बसायचं काही नाही करीत. चल
सांभाळून घ्या तिला.
मग सांभाळायचं तर आम्ही लेकीच्या वर सांभाळायचं, जिवडायचं काय नाही ती प्रकारित खायला घरात.
हे दिलंय ते ही करू नका, माग पुढं काय म्हणू नका. परत तुम्हाला चांगली साडी घेईन चांगली.
चांगली ना आता काय वय होत होतं घ्यायला.
हा आता जरा तारांबळ चालली होती, तुम्ही बघितलं ना
अगं बाय गरिबी जळती तुपात चळती.
हाय का? किती ह्या बाईला समजून सांगितलं तरी पण ती बाई काय ऐकतच नाही.
चल गाडी हुकर आपली.
काय करावं, कसं होईल माझ्या पोरीचं आणि कसं नाही बाई. त्याला बोलविते उद्या मी, त्या जमिवलंय ना त्याला बोलविते, त्याच्याकडेच बघते. त्याला नाही जोड्याने हाणलं तर माझं नाव दुसरं त्याचं. माझ्या पोरीचं त्यांनी सत्यानाश करून ठेवलाय. गेलं लेकरू माझं, पंधरा दिवस होत तर करमत होतं. इकडून ये तोंडात घास घाल, इकडून ते तोंडात घास घाल. काय केलं ग मम्मी, काय केलं ग मम्मी?
आत्या
भाऊजाई देत होती.
पाणी
काय ती बाई तोंड करीती बाई, काय तोंड करीती. नाही मी बोलवल्याशिवाय नाही राहायची मी. ते
आत्या जरा पाणी प्या. बस झालं दुकान तुमचं, परत तुम्हाला ताप येते.
फसवलं आम्हाला, फसवलं.
बस झालं. सरका अशा
सगळे बघितले बाई मी, पुरी नांदा त्यात शेजारच्या पाजारच्या, पण अशा पुरी नांदिवनं बघितलं नाही बाई. कंटाळत असतो यो. मी सून नांदविते, माझी खटाळा सून. अगं दोन शब्द कधी बोललं तर तिच्या तोंडावर तर हात फिरवा कावा.
त्या नका टेन्शन घेऊ. बघा आता भांड्याला भांड लागत, आपले भांड्याला भांड लागत, सगळ्यांच्या घरात तेच होतं. पण आता हे व्यवस्थित निस्तारायला पाहिजे.
अगं हे निस्ताराय सारखं आहे का हे? बघितलं ना तू रेशमा कशी ती बाई बोलती, माझ्या तोंडावर तिने साडी फेकली. हा कधी गेलं तर अगं बोटभर चिंदी नाही माझ्या हातात ठेवला जम्परचा पिसकावा.
जाऊ दे सोडा आत्या, माहिती आहे आता ह्या गोष्टीचं तुम्हाला लय तळतळ वाटते. आता शेवटी आईची माया वेगळीच असते.
इकडून बसायची तिकडून बसायची, कसं दिसायला लागलं आज गेली तर.
पोरीच्या जातीचं लय अवघड असतं. एकदा दुसऱ्याच्या घरी दिलं तर तिकडचीच होऊन जाते.
नाही पण लय वेगळे आहेत बाई माणसं. हे असे माणसं जगात बघितले नाही आणि ब- हे करू नये.
आता शांत बसा ना, आता ग बसा, रडू नका.
मी जाता त्या जाऊन येत असते मी. मला दम नाही निघायचा, मी जाऊन येत असते तिच्याकडून.
जाऊ आपण तिकडं. मी यांना पण सांगते आपण जाऊ सगळे. हा तुम्ही काय काळजी करू नका, सगळं नीट होईल. हम्म बघा कधी चांगले दिवस असते, कधी वाईट दिवस असते. हे आयुष्य आहे शेवटी आणि ह्याच्यासोबत चालावंच लागत. आणि हे सगळ्यांसोबत होतं बघा.
अगं ज्याला सवय लागली ना पहिल्यापासून ते वागायची, ते तसंच वागणार ते.
असं काही नसतं, बदलत एक दिवस सगळं ना सगळं. असं नसतं की ते आयुष्यभर मरेपर्यंत तसंच असणार आहे, नाहीच ना. मग हा पाणी प्या, चला घरात चला आणि आराम करा. चला घरात उठा, चला आराम करा.